नांदेडच्या नायगाव तालुक्यात सीमेलगत असणाऱ्या लोहा तालुक्यातील येळी गोदावरी या नदीपात्रातून दिवसाढवळ्या अनेक बोटींच्या आणि सक्षम पंपाच्या सहाय्यानं अवैध वाळू उपसा सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र या प्रकाराकडे महसूल विभागाचं पुरतं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयानं यावर्षी आतापर्यंत गोदावरी नदीपात्राच्या वाळू घाटांचा लिलाव केला नसताना देखील यावेळी परिसरातील वाळू माफिया मात्र मोठ्या प्रमाणात बिहारी कामगारांकडे आणून अनेक बोटी आणि तराफ्यांचा वापर करत गोदावरी नदीपात्रातून अवैध रेती उपसा करत आहेत. परिणामी गोदावरी नदीपात्राच्या मध्यभागातून आपल्या बोटी नायगाव तालुक्याच्या दिशेनं टाकळी, अंतरगाव, बरबडावाडी इथून वाळू उपसा करीत असल्याचं आढळून येत आहे. येथील वाळू उपसा प्रकरणी लोहा तहसील कार्यालयामध्ये अनेकांच्या तक्रारीही प्राप्त झालेल्या असताना देखील तेथील वाळू अवैध उपशावर प्रशासनाचा अंकुश राहिलेला नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ठोस कारवाईही झाली नसल्यास शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडणार आहे. M C N news, Gangadhar Gangasagare, Naigaon, Nanded.
नांदेडच्या लोहा तालुक्यातील येळी गोदावरी रिव्हरवर आहे आणि या ठिकाणाहून येळीच्या गोदावरी नदीपात्रातून थेट नायगाव तालुक्यातील इकडच्या भागामध्ये घुसखोरी करून हे बोटी जात आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा करून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे त्यांचा धंदा सुरू आहे, परंतु यावर जिल्हाधिकारी कार्यालय किंवा लोहा तहसील यांचा अंकुश नसल्याचं दिसून येत आहे. अनेक वेळा अनेकांच्या तक्रारी केलेल्या आहेत, तरी पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता अनेक बोटीच्या साहाय्याने या ठिकाणी उत्खनन होत असल्याचं दिसून येत आहे. या भागातील जे वाळू माफिया आहे, तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या कोणालाही न जुमानता आपला हा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुरूच असल्याचे दिसून येत आहे. यावर अंकुश बसला पाहिजे यासाठी अनेक लोकांची मागणी आहे. मी एम सी एन न्यूजसाठी गंगाधर गंगासागरे, नायगाव, नांदेड.